आपल्यापैकी बहुतेक सर्वांनाच लहानपणापासून गोडाचे आकर्षण असते. आपल्या आवडीचा गोड पदार्थ समोर आला की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर असंच आज एक पदार्थ आपण बघणार आहोत ज्याचं नाव आहे श्रीखंड. श्रीखंड लहानपासनं मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो, म्हणून हा आज बेत केलेला आहे. तसं बेत करण्यामागचं कारण म्हणजे आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा निमित्त आज आपण बघणार आहोत श्रीखंड पुरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर श्रीखंड पुरी बनवण्याकरिता इथे मी सर्वात प्रथम पुरीकरिता पीठ मळून घेत आहे. तर इथे मी दोन वाट्या इतपत पीठ घेतलेलं आहे. आपल्या घरातली नॉर्मल वाटी असते त्या वाटीनी मी पीठ मापून घेतलेलं आहे. आता यात इथे मी टाकत आहे चवीनुसार थोडं मीठ, दोन टेबल स्पून एवढं बेसन, एक टेबल स्पून एवढा बारीक रवा. पुरीच्या कणकेत अर्धी वाटी रवा घातल्याने पुऱ्या लवकर मऊ पडत नाही, म्हणून याच्यामध्ये रवा नक्की घाला. आता यात टाकत आहे अर्धा पळीभर तेल व आता या सगळ्या जिन्नसला एकजीव करून मिक्स करून घ्या. सगळे जिन्नस एकजीव झाल्यानंतर कणिक छान घट्ट मळून घ्यायचं आहे. पुऱ्याचं कणिक नेहमी घट्टच असायला हवंय, सैल नको, कारण की सैल कणकेच्या पुऱ्या चिवट होतात आणि फुगत नाही, म्हणून पुऱ्याचं कणिक नेहमी घट्ट हवंय. हे बघा, हा असा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे पुऱ्याच्या कणकेला, एकदम घट्ट, सैल पण नको, पातळ पण नको, काहीच नको, एकदम घट्ट तयार झाला पाहिजे पुऱ्याच्या कणकेला. आता हे कणिक पंधरा ते वीस मिनिट झाकून असं ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ छानपैकी मुरेल. इथे पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे, पीठ पण छान मुरलेलं आहे. तर आता इथे आपण याचे पुऱ्या बनवायला घेऊया. पुऱ्या बनवण्याकरिता इथे सर्वात प्रथम आपण कणकेच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेऊया, लिंबा एवढे, एकदम छोटे हवे. हे बघा असे.
इथे मी पुऱ्याच्या कणकेला थोडंसं तेल लावून याला लाटून घेणार आहे. मी इथे पिठाचा वापर नाही करणार आहे, इथे मी तेलाचा वापर करत आहे, कारण की पिठाचा वापर केल्यावर तेल खराब होऊ शकतो, तेल खराब होते ॲक्च्युअलमध्ये, म्हणून मी इथे तेल वापरत आहे, पीठ नाही वापरत आहे. पिठाऐवजी मी तेल वापरत आहे. मी तुम्हाला पण सजेशन करेल की तुम्ही पण इथे तेल वापरा. आता पुऱ्यांना शेप देण्याकरिता इथे तुम्ही वाटी किंवा काही पण वापरू शकता, पण मी इथे एक डबा वापरलेला आहे ज्यांनी पुरीला शेप येणार व्यवस्थित. पुरीला तुम्ही आपल्या हिशोबाने पण शेप देऊ शकता, पण मी इथे एका डब्याचा वापर करून याला शेप दिलेला आहे. हे बघा, अशी एक पुरी तयार झाली. पुऱ्या तळण्याकरिता इथे मी अगोदरच तेल तापवून ठेवलं होतं. तेल आता गरम झालेलं आहे एकदम धुवाधार. हे बघा, मी असं साईडनी इथे एक पुरी टाकली. पुरी टाकल्याबरोबर त्याला हलवायचं नाही, टच नाही करायचं. हे बघा, ती आपोआपच अशी फुगून वर येते. थोडा वेळ तिला असंच ठेवायचं आणि दोन मिनिटानंतर असं त्याला पलटवायचं. हे बघा, पुरी अशी छान फुगून येते. एकदा पलटवल्यानंतर पुरीला नंतर परत पलटवायची गरज नाही, नाहीतर ती तेलकट होऊ शकते. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊया. तर पुऱ्या तळल्यानंतर इथे आपण बघणार आहोत श्रीखंड कसं बनवतात. तर तर इथे मी श्रीखंड बनवण्याकरिता एक किलो दह्याला रात्रभर एका कापडात बांधून ठेवलं होतं व त्यावर वजनी वस्तू म्हणून बत्ता ठेवला होता. तर आता एकदम सकाळीच हा चक्का तयार झालेला आहे. हे बघा, एकदम मलाईदार, एकदम सॉफ्ट सॉफ्ट, हाताला पण असं चिकटत आहे. खूपच छान झालेला आहे हा चक्का आणि पूर्ण याचं पाणी निथळून गेलेलं आहे. मी याला रात्रभर ठेवलं होतं. तुम्ही इथे सात ते आठ तास सुद्धा ठेवू शकता, पण ओव्हरनाईट ठेवलेलं कधीही चांगलं. पूर्ण पाणी याचं निथळून गेलेलं आहे. हे बघा, एकही पाण्याचा अंश आहे नाही याच्यात.
तर सर्वात प्रथम इथे मी या चक्क्याला एका बोलमध्ये असं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे व आता इथे मी टाकत आहे एक वाटीभर पिठी साखर. इथे मी पिठी साखर वापरलेली आहे, एक वाटी बरोबर प्रमाण आहे हा पिठी साखरचा. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता यात पिठी साखर. हे बघा, आता या विस्करनी याला मिक्स करून घेऊया. असं छानपैकी चक्का आणि पिठी साखर या दोघांचं मिश्रण छान असं झालं पाहिजे. हे बघा, चक्का आणि पिठी साखर दोन्ही छानपैकी असं मिक्स झालेलं आहे. हे बघा किती स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे. आता या मिश्रणाला एक ते दीड तास झाकून साईडला ठेवून देऊया, कारण की दोन्ही छानपैकी मुरले गेलेले पाहिजे म्हणून. तुम्हाला जास्त घाई असेल तर पंधरा ते वीस मिनिट पण ठेवू शकता, काही हरकत नाही. पण मी इथे एक ते दीड तास झाकून ठेवत आहे. आता इथे बरोबर दीड तासानंतर मी झाकण ओपन करत आहे. हे बघा, छानपैकी असं मुरले गेलेले आहे. मी तुम्हाला दाखवते एका चमच्याच्या मदतीने. हे बघा, पिठी साखर आणि चक्का दोन्ही छान मुरले गेलेले आहे. चला तर मग आता नेक्स्ट प्रोसेस करून घेऊया. इथे मी एका बोलच्या वरती ही पीठ चाळायची चाळणी ठेवलेली आहे. त्याच्यातून आपण चक्का आणि पिठी साखर याला असं गाळून घेऊया. हे खूप इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. याला नाही केलं तर मग जो स्मूथ टेक्स्चर आहे ना मार्केट सारखा तो नाही येणार, म्हणून ही प्रोसेसला स्किप करू नका. खाली एक बोल ठेवा, पातीला ठेवा किंवा काही पण ठेवा आणि असं बघा हे असं चाळून घ्या घ्यायचं आहे. एकदम स्मूथ टेक्स्चर येणार. आणि शेवटी बघा तुम्ही जेव्हा खाणार ना खूपच छान वाटेल तुम्हाला. हे बघा, असं थोडं थोडं चाळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला या अँगलनी पण दाखवते. हे बघा किती स्मूथ आलेलं आहे खालून. पीठ चाळाची चाळणी असते ना, त्यांनी चाळायचं, ती सर्वात बारीक चाळणी असते. हे बघा किती स्मूथ आलेलं आहे टेक्स्चर. हे बघा, आपला मार्केट सारखं श्रीखंड तयार आहे घरीच. पण थांबा थांबा, आता अजून प्रोसेस बाकी आहे. बाकीचे जे फ्लेवरिंग एजंट्स आहेत ते आता यात टाकूया, त्याच्याशिवाय श्रीखंडाला चवीला मजाच नाही. इथे मी एक छोटी वाटी कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. आता दुधात मी टाकत आहे वेलदोड्याची पूड.
आता यात टाकत आहे जायफळ किसून, किसलेलं जायफळ टाकत आहे मी. आता यात टाकत आहे केसरचे काही धागे, जेणेकरून छान फ्लेवर येणार आणि कलर पण खूप छान येईल आपल्या श्रीखंडाला. आता या दुधाला श्रीखंडामध्ये टाकायचं, ते पण हळूहळू हळूहळू करून या श्रीखंडाला दुधामध्ये टाकायचं आणि मिक्स मिक्स करत चालायचं. सगळं साहित्य मिक्स झाल्यानंतर या श्रीखंडाला फ्रीजमध्ये चार ते पाच तास थंड होण्याकरिता ठेवूया. श्रीखंड इथे थंड झाल्यानंतर इथे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. थंड थंड श्रीखंड, ते पण गरमागरम पुरीसोबत खाण्याची मजाच काही वेगळी असते. त्यावर ते ड्रायफ्रुट्स, केसरचे धागे खूपच छान आहे. तुम्ही एकदा ही माझी रेसिपी ट्राय करा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली. तर या गुढीपाडव्यानिमित्त नक्की ही श्रीखंड पुरी तुम्ही बनवून बघा आणि मला नक्की तुम्ही सांगा. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Sasarchya Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकॉन असेल, बेल आयकॉनला पण तुम्ही क्लिक करा आणि माझ्या इन्स्टा चॅनलला जाऊन पण तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you, thank you so much.